कारण हा सगुण साकार सदा हाकेसी धावून येई, अपरंपार असा आधार भयाच्या पार मनाला नेई. भजा स्वामींची मिरवतो आम्ही, म्हणवतो आम्ही स्वामींचे भक्त. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मला कामक्रोधादिकी नागविले, म्हणूनी समर्था तुला जागविले. नको दूर लोटू तुझ्या सेवकाला, समर्था तुम्हाविन प्रार्थू कुणाला. आजचा एक सुंदर असा अनुभव घेऊन तुमच्यासमोर आली आहे. हा अनुभव पुण्यातील रहिवासी असलेल्या एका ताईंचा आहे. ताईंनी नाव नाही सांगितलं कारण अनुभवच तसा आहे. खरंच खूप छान प्रचिती आहे, त्यामुळे अगदी शेवटपर्यंत हा अनुभव बघा. चला तर मग ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्व स्वामी सेवेकरांना, स्वामी भक्तांना, स्वामींच्या दासांना श्री स्वामी समर्थ. माझ्या जीवनाचे सूत्रधार असलेले भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन करून आज मी मला आलेला एक छोटासा अनुभव सांगणार आहे. स्वामी भक्तांनो, स्वामींची सेवा म्हणजे खूप मोठी सेवा असं नसतं हो, पण स्वामींना जर खरंच अंतःकरणापासून हाक मारली ना तर स्वामी प्रत्येक क्षणाला धावून येतात. हा मला आलेला आत्तापर्यंतचा अनुभव आहे. काय झालं होतं ना की लग्नाच्या अगोदरच माझं म्हणजे स्वामी सेवा वगैरे मला काही एक माहीत नव्हतं आणि माझं लग्न हे लवकरच करून देण्यात आलं. ग्रॅज्युएशन झालं आणि लगेच लग्न झालं आणि माझे मिस्टर हे आउट ऑफ असायचे, ते फॉरेनला असायचे आणि सासू सासरे आणि माझी जाऊबाई आम्ही आमचं असं राहत होतं आणि मिस्टर कधीतरी येत होते. त्यामुळे सर्व काही हे माझ्यावरतीच जबाबदारी होती. असं करता करता काय झालं ना की मी खूप म्हणजे माझ्या लग्नाला 2च वर्ष झाली असेल आणि करोना आला. करोना आल्यानंतर मिस्टर इकडे आलेले होते आणि त्यामुळे ते लॉकडाऊनमध्ये अडकले गेले आणि इकडे अडकल्यानंतर त्यांना जाण्यासाठी काहीच मिळत नव्हतं, काय करावं काही कळत नव्हतं. आणि त्याच वेळेस काय झालं ना की माझ्या एक गोष्ट लक्षात आली, ती अशी की माझ्या मिस्टरांचं बाहेर तिकडे अफेअर चालू आहे असे मला कळाले आणि त्यावेळेस मी खूप हादरून गेली. मला काय करावं काही कळत नव्हतं, कुठेच मार्ग सापडत नव्हता. मग आमचे खूप भांडणं झाले आणि मिस्टर रागामध्येच घर सोडून म्हणजे तिकडे कसे गेले आम्हालाही कळालं नाही, ते तिकडं निघून गेले. आणि त्यानंतर माझ्या आईवडिलांनी मला त्यांच्याकडे घेऊन आले आणि 1.5 वर्षापर्यंत मी आईवडिलांकडे राहायचे. आईवडिलांना माझ्याकडे बघून खूप दुःख होत असायचं, ते व्यक्त नाही करायचे पण मला त्यांच्या चेहऱ्यावरून कळायचं. वडिलांचे डोळे पाणावलेले असायचे, त्यामुळे त्यांचं दुःख कळायचं. आणि मी तर पूर्ण तुटून गेली होती. काय करावं, लग्नाचं 2च वर्ष झाले, पूर्ण आयुष्य जायचं, कसं व्हायचं, काय करावं काही एक कळायला मार्ग नव्हता. त्यावेळेस मला काय म्हणजे कोणीतरी आधाराची खूप गरज होती. त्या दरम्यान स्वामी महाराज माझ्या जीवनामध्ये आले. एक दिवस असाच मी मोबाईल बघत होती. मोबाईल बघता बघता मला महाराजांचा अनुभव माझ्यासमोर आला आणि मी त्या रात्री अनुभव ऐकला आणि खरं आहे का, असं असेल का, हे विचार करू लागली. आणि त्या रात्री मला रात्रभर झोपच आलं नाही. मी पूर्ण रात्रभर स्वामींचे अनुभवच ऐकत बसली होती. त्यानंतर मी ही सेवा करायचं ठरवलं आणि मग मी खूप अशा ताई ज्या होत्या मठातील त्यांना हे करून त्यांच्याशी बोलून चर्चा करून आणि मोबाईलवरतीच केंजाळे दादांचाही नंबर घेतला आणि त्यांच्याकडून मी सेवा वगैरे घेतली आणि दादांनी मला 21 गुरुवारची सेवा दिली आणि त्या सेवा मी करू लागली. त्यावेळेस मी खूप मोठा निर्णय घेतला की मला आता आईवडिलांचंही दुःख बघवत नव्हतं आणि मलाही स्वतःला काहीतरी करायचं होतं. त्यामुळे मी पुण्याला न सांगता म्हणजे आईवडिलांना माझा निर्णय सांगितला की मी पुण्याला आता जाणार आहे आणि तिथे MPSCचे क्लासेस लावणार आहे आणि मी लगेच निघून आली. रूम वगैरे बघून मी MPSCचे क्लास चालू केले आणि माझी सेवाही त्याचबरोबर चालू होती. आणि मी स्वामींना बोलली की स्वामी, मला माझा संसार तुटवायचा नाही, मला त्यांच्यासोबत संसार करायचा आहे, मला दुसरं काही नको, फक्त मला आता हे माझे 21 गुरुवार पूर्ण होईपर्यंत माझे मिस्टर इकडे येऊ द्या आणि जे आमचे जे मिसकनेक्शन झालं आहे, त्यांचं जे गैरसमज झाले किंवा काही असेल आणि जर ते जर सुधरत असेल, त्यांना जर त्यांच्या चुकीचा पश्चाताप असेल तर मी पुन्हा त्यांना एक चान्स द्यायला तयार आहे. मी असे स्वामींना बोलली. आणि माझी जाऊ ही माझ्या नवऱ्याचे खूप कान भरत असे की तो तिला आता घेऊच नका, आणूच नका, ती अशीच आहे. माझ्याविषयी पण त्यांच्या मनामध्ये खूप वाईट वाईट सांगत होती. त्यांना ती रोज कॉल करायची. त्यामुळे त्यांच्या मनात माझ्याविषयी थोडासुद्धा भाव राहिला नव्हता, माझ्याविषयीचा काहीच राहिलं नव्हतं. मग काय करावं काही कळत नव्हतं. त्याच वेळेस मग माझे 21 हे झालं, 21 गुरुवार झाले. मला त्यांनी निरंकार गुरुवार करायला सांगितले होते, महाराजांची सेवा करायला सांगितली आणि संध्याकाळी स्वामींना एक फळ अर्पण करायचं आणि तेच फळ प्रसाद म्हणून खायचं. अशा प्रकारे मी कडकडीत 21 गुरुवार स्वामींचे केले. स्वामी चरित्र सारामृत वाचायची, 11 माळी जप करायची, 11 वेळेस तारक मंत्र म्हणायची. असे माझे 21 गुरुवार हे पूर्ण झाले. आणि ज्यावेळेस माझे 21 गुरुवार हा पूर्ण झाला त्यानंतर दुसऱ्याच दिवशी अचानक काही कारणास्तव 5च दिवसासाठी माझे मिस्टर हे भारतामध्ये आले होते. मग ते कसे आले काय मलाही कळालं नाही. इथे आल्यानंतर त्यांचा मला कॉल आला की मी इथे आलो आहे, मी हे जे प्रॉब्लेम आहे ते सर्व काही सॉल्व करण्यासाठी आलो आहे आणि मला तुला आता डिवोर्स द्यायचा आहे असं ते म्हटले. मी साईन करतो, तू देखील साईन कर, तू पण तुझ्या कामाला वेगळी जा आणि मी पण माझ्या मार्गाला वेगळा जातो असे मिस्टर बोलले. त्यावेळेस तर खूप म्हणजे खूप दुःख झाले. मी काय करत होती, कशासाठी करत होती आणि स्वामी हे काय उभं राहिलं. मला वेगळं व्हायचं नाही आहे, मला मला एक चान्स पाहिजे आहे, मला माझा संसार वाचवायचा आहे. मी स्वामींपुढं त्या दिवशी खूप म्हणजे खूप रडली, खूप म्हणजे खूप रडत होती. आणि त्या दिवशी मग नंतर माझे मिस्टर बोलले वगैरे सर्व झालं. त्यानंतर खूप अशक्य होतं की आता शेवटच्या टोक्याला माझा संसार हा गेला होता. मग काय झालं ना की असं त्यानंतर मग मी पूर्ण काही स्वामींवरती सोडून दिलं. जसं तुम्हाला योग्य असेल तुम्ही करताल, कारण भक्ताच्या सुखाचा विचार तुम्हीच करता. माझ्यासाठी जे चांगलं आहे ते तुम्ही करणार आहे हे मला माहीत आहे. त्यामुळे आता मी सर्वस्व माझं जीवन तुमच्यावरती सोपवलं आहे. माझ्या आयुष्याचे निर्णय हे तुम्हीच आता घेणार आहात. माझ्यासाठी जे योग्य असेल ते तुम्ही करा, असं मी स्वामींना बोलली. आणि त्यानंतर 4-5 महिने असेच निघून गेले. आणि त्यानंतर मे महिना आला आणि मे महिन्यानंतर अचानक मला मिस्टरांचा कॉल आला. आता हा कॉल का आला मला काही एक माहीत नव्हतं. आता जवळपास 1.5-2 वर्षापासून त्यांचा आणि माझा काही संवाद नव्हता, काहीच नव्हता आणि अचानक कॉल आला. त्यावेळेस मला थोडं हे विचित्रही वाटलं की कॉल कसा आला. त्यावेळेस मिस्टर माझ्याशी बोलू लागले आणि ते माझी माफी मागू लागले. माफी मागत होते की मला माफ कर, मी तुला खूप दुखवलं, मला तुझ्यासोबत संसार करायचा आहे आणि मी तुला खूप दुखवलं, आता यानंतर मी असं कधीच करणार नाही, असं ते खूप बोलू लागले. त्यावेळेस माझ्या कानांवरती मला अजिबात विश्वास बसत नव्हता की हा तोच माणूस आहे का जो अगोदर असा बोलत होता, तोच आहे का, असं मला वाटत होतं. आणि 2 दिवस खरंच मला विश्वास बसला नाही. त्यानंतर खरंच मग मिस्टर काय मला घेण्यासाठी म्हणजे इकडे आले, भारतामध्ये आले आणि त्यांनी माझ्या आईवडिलांचीही माफी मागितली की मला माफ करा, मला एक चान्स द्या, असं ते बोलले. आणि मी मम्मी पप्पांना बोलले की मला एक चान्स यांना द्यायचा आहे म्हणून मला जायचं आहे सासरी, असं मी त्यांना बोलले. आणि त्यानंतर मी सासरी गेले आणि मिस्टर ते मला घेऊन जाण्यासाठी निघाले होते, पण मला आता जायचं नव्हतं. जेव्हा मला जायचं होतं त्यावेळेस मिस्टर मला घेऊन गेले नाही आणि आता जायचं होतं तर ते चल म्हणत होते, पण मला जायचं नव्हतं, कारण मला आता कुणावरतीच विश्वास राहिला नव्हता. कारण तिकडे नेऊन जर यांनी माझ्यासोबत काही केलं आणि पुन्हा तसेच वागले तर माझं पूर्ण आयुष्य पुन्हा उद्ध्वस्त होऊन जाईल. मला आता माझ्या पायावरती उभा राहायचं होतं, माझं अस्तित्व निर्माण करायचं होतं, मला एक शक्ती दाखवून द्यायची होती. त्यामुळं मी साफ नकार दिला की मी येणार नाही, मी क्लासेस करणार आहे. आणि माझं 1-2 मार्कावरूनच माझा रिझल्ट हा जात होता. मी मेन्ससुद्धा क्रॅक करत होते, पण 1-2 मार्कावरून जात होतं. त्यामुळे मला माहीत होतं की एक दिवस मी चांगल्या पोस्टवरती नक्की लागणार आहे आणि स्वामींची साथ असेल तर अशक्य गोष्ट ही शक्य होतच असते, हे माहीत होतं. आणि मग मी माझे सासू सासरे खरंच खूप चांगले आहेत, मग मी त्यांच्यासोबत राहू लागली. आणि मिस्टर मला मग आता माझ्या आणि मिस्टरांचं खूप छान जमलं आहे आणि जी मुलगी होती तीसुद्धा त्यांच्या आयुष्यातून निघून गेली आहे. आता मिस्टर मला सर्व काही गोष्टी सांगतात, सर्व सांगतात आणि जे पैसे त्यांचं जे पेमेंट येतं ते सुद्धा माझ्याकडेच देतात, सर्व तू बघ असं ते सांगतात. सर्व काही माझ्याकडेच आहे. पण आता मला तिकडे जायचं नाही, मला माझ्या पायावरती उभं राहायचं आहे आणि मिस्टरांची मला पूर्ण साथ आहे. ते देखील मला आता खूप सपोर्ट करत आहे. हे फक्त आणि फक्त स्वामी कृपेने शक्य झालं. आणि एक विशेष म्हणजे जर आपण दुसऱ्याचा संसार मोडण्याचा प्रयत्न केला तर आपल्या नशिबीसुद्धा तेच येतं, हे प्रत्येकाने ध्यानात ठेवा. कारण जी जाऊ माझा संसार मोडण्याचा प्रयत्न करत होती, लग्न झाल्यापासून तिला मी नको होती. आमच्या दोघांमध्ये कधीही कनेक्शन व्हावं असं तिला कधीच वाटलं नाही. ती जाव आज खूप रडत आहे आणि ती मला विचारते की तू असं काय जादू केली की भाऊजी एवढे बदलले, ते आधी कसे वागत होते आणि आता कसे वागतात. त्यावेळेस मी तिला सर्व सांगितलं की हे सर्व काही स्वामींची कृपा आहे, मी स्वामींची सेवा केली. आता जे माझ्या आयुष्यात प्रॉब्लेम चालू होते सेम प्रॉब्लेम तिच्या आयुष्यात चालू आहे. तिचा संसार आता मोडण्याच्या मार्गावरती आहे. तरी पण मी तिला एका बहिणीसारखं खूप समजावून सांगितलं की तू महाराजांची अशी सेवा कर, पण करत नाही. मी त्याला काय करू शकते. आता ज्याच्या नशिबात स्वामी सेवा आहे ते करू शकतात, पण ज्याच्या नशिबात नाही ते खरंच नाही करू शकत. आपण खूप भाग्यवान आहात की आपण स्वामींच्या चरणाजवळ आहोत, स्वामींचा दास आहोत. आपल्या या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजेच आपण किती मोठ्या शक्तीसोबत आहेत याची आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही. पण आता मला एकच इच्छा आहे की स्वामी तिचाही संसार वाचवावा. तिने माझ्या सोबत जे केलं ते मला तिच्यासोबत करायचं नाही आहे, कारण मग तिच्यात आणि माझ्यात काहीच बदल राहणार नाही. तिच्या कर्माचे फळ ती भोगत आहे आणि माझ्या कर्माचे फळ मी भोगत आहे. स्वामी आता तुमच्या चरणी एकच प्रार्थना आहे की जोपर्यंत या देहामध्ये देह आहे तोपर्यंत तुमच्या चरणाची खूप सेवा आमच्याकडून करून घ्यावा आणि माझ्या मिस्टरांनाही चांगली बुद्धी देऊन तेही तुमच्या चरणाचा दास बनवावा. आणि मला खात्री आहे एक दिवस तुम्ही हाही चमत्कार माझ्या आयुष्यात करणार आहात आणि लवकरच मी चांगल्या पोस्टवरतीही तुमच्या आशीर्वादाने जॉबला लागणार आहे, हा देखील मला पूर्ण विश्वास आहे. असा मला आलेला हा छोटासा स्वामी भक्तांनो अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अशी प्रचिती या ताईंना स्वामींनी दिली. किती सुंदर अनुभव आहे. खरंच ताई, तुमचा अनुभव ऐकल्यानंतर अंगावरती शहारे आले आणि प्रत्येकाला स्वामींची खूप सेवा करू वाटली आणि भक्तीही करू वाटत आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.